नमस्कार, Agro solutions मी विनोद पवार आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ऊस लागवड ही जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात होत असते. त्याचनंतर 2, 2.5, 3 महिन्यानंतर मोठ्या प्रमाणात ऊस पिकामध्ये पहिला खताचा बेसल डोस हा देणं फार गरजेचा असतो. त्याचबरोबर बरेचसे शेतकरी जे आहे तर आता जानेवारी महिन्यामध्ये, काही फेब्रुवारी महिन्यामध्ये, काही डिसेंबर महिन्यामध्ये प्लॉट तुटून जात असतात, तर ते खोडवाच्या नियोजनासाठी पहिला बेसल डोसची निवड करत असतात. त्याचबरोबर नवीन लागवडी मोठ्या प्रमाणात होत असते, तर त्यामध्येही तर सुरुवातीला जो आहे तर बेसल डोस देणं फार गरजेचं असतो. सुरुवातीच्या काळामध्ये योग्य खताची निवड, योग्य ग्रेडची निवड करत असताना आपल्याला काय काळजी घ्यावं लागते त्याचे आपण या व्हिडिओमध्ये बघू. त्याचबरोबर आपण जेव्हा बघतो तेव्हा 3 महिन्याचे प्लॉट होतात, 2.5 ते 3 महिन्याचे, तर 2.5-3 महिन्यामध्ये ऊस पिकाचं जर्मिनेशन होतं. जर्मिनेशन झाल्याच्या नंतर जे आहे तर 30-35 दिवसानंतर जर्मिनेशन होऊन तो ऊस जे आहे तर वाढीसाठी वाढ ही त्याची ग्रोथ होत असते. 2.5-3 महिन्यामध्ये ऊसाची वाढ जी आहे तर कमीत कमी 3 फुटापर्यंत होणं फार गरजेचं असतं. हा 2.5 महिन्याचा तो फुटवा आहे माझ्या हातामध्ये. त्याची जाडी आणि त्याची वाढ ही 2.5 महिन्यापर्यंत 3 महिन्यापर्यंत चालू असते. त्याचनंतर 2.5-3 महिन्यामध्ये फुटव्याची वाढ थांबवून खालून जे आहे तर फुटव्याची संख्या ही वाढत असते. तर फुटव्याची संख्या ही 3 महिन्यानंतर ऊस पिकामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येत असते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला असा बेसल डोसची निवड करायची जेणेकरून आपल्या ऊसाची वाढही थांबली नाही पाहिजेत आणि फुटव्यावरती परिणाम झाला नाही पाहिजे, फुटवाही कॉन्स्टंट निघत राहायला पाहिजेत आणि ऊसाची जाडी आणि आपल्याला ग्रीनरी ही मेंटेन राहिली पाहिजे. त्या हिशोबाने आपल्याला बेसल डोस घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे आहे तर योग्य नियोजन करत असताना आपल्याला 25 किलोपर्यंत नायट्रोजन हे ऊस पिकाला बेसल डोसमध्ये घेणं फार गरजेचं आहे. त्यानंतर 25 किलोपर्यंत आपल्याला फॉस्फरस घेणं फार गरजेचं आहे. 25 किलो आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बेंटोनाइट सल्फर आहे तर ते 10 किलो आपल्याला ऊस पिकामध्ये घ्यायची गरज आहे. त्यानंतर फिप्रोनिल 4% GR हे 5 किलो आपल्याला घेणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, बेसल डोस निवड करत असेल तुम्ही म्हणशाल आता तुम्ही वेगवेगळे मापं सांगितले तर आपण त्याची जोडणी कशी करायची, तर जोडणी करत असताना आपल्याला 1840 जे आहे तर आपल्याला एक बॅग घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला 1840मध्ये 23% आपल्याला 23% आपल्याला फॉस्फरस मिळणार आहे. एक बॅग आपल्याला एकरी घ्यायची. त्यामध्ये आपल्याला जे आहे तर 9% नायट्रोजन मिळणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला आणखीन एक 15 किलो त्याच्यामध्ये आपल्याला ॲडिशनल युरिया हा त्या ग्रेडमध्ये मिक्स करायचा आहे. एक DAP पोत्यामध्ये आपल्याला 15 किलो जे आहे तर युरिया आपल्याला मिक्स करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट, त्यामध्ये आपल्याला बेंटोनाइट सल्फर 10 किलो आणि त्याचबरोबर 5 kg आपल्याला जे आहे तर फिप्रोनिल 4% GRमधलं 5 किलो आपल्याला त्याच्यामध्ये इन्सेक्टिसाईड आपल्याला घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला घेऊन आपल्या सरीमध्ये किंवा डायरेक्ट ऊसाच्या खोडावरती जरी टाकला तर आपल्याला अडचण येणार नाही. आणि नायट्रोजनमुळे काय होणार आहे की ती तुमची 2.5-3 महिन्यानंतर जी फुटव्याची वाढ आहे तर ती थांबणार नाही, त्याची ग्रोथ ही चालू राहील. त्यानंतर फॉस्फरसमुळे अतिरिक्त फुटव्यावर म्हणजे ताण न पडता की फुटवाची संख्या आपल्याला रेग्युलर आपल्याला मिळत राहील. त्याचबरोबर ऊसाची जी आहे तर जाडी, त्यानंतर आपल्याला जे पानामधली पानाची जी आहे तर रुंदी आणि पानामधला हिरवटपणा हे मॅग्नेशियममुळे टिकून राहील. प्रकाश संश्लेषणाची क्रिया ही जलद गतीने होऊन आणि जे पानामध्ये तयार झालेलं अन्नद्रव्य ते जे आहे तर ट्रान्सलोकेट होण्याचं काम हे मॅग्नेशियममुळे होत असतं. आणि सल्फरमुळे जे आहे तर बुरशीजन्य आजार, त्याचबरोबर पिकामध्ये जे आहे तर रोगप्रतिकार क्षमता वाढवणे, तर यामुळे सल्फरमुळे आपल्याला हे बघायला मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, एकूण आपल्याला हा एकदम स्वस्त आणि एक सुरुवातीच्या काळातला आणि अन्नद्रव्याची ही जास्त पूर्तता आपल्याला ऊस पिकामध्ये करावं लागत असते, जेणेकरून ऊस उत्पादनामध्ये आपल्याला चांगली आणि व्यवस्थित वाढ ही बघायला मिळते. त्यानंतर तुम्ही म्हणसाल पोटॅश, तर सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला ऊस पिकामध्ये पोटॅशची काही म्हणजे काहीशा प्रमाणामध्ये आपल्याला गरज नाही आहे. आपल्याला दुसरा जो आपण डोस घेऊ तर त्यामध्ये आपल्याला पोटॅश आपल्याला ॲड करावा लागणार आहे. दुसऱ्या डोसमध्ये आपण पोटॅश 100% ॲड करू, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती उत्पादनावरती घट ही आपली येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे जे आहे तर आमच्या कारखानदारीतले मोज मापून केलेले प्रयोग आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना दिलेले जे पर्सेंटेज वाईज खताचे ग्रेड, यामुळे ऊस उत्पादनामध्ये आपल्याला चांगली आणि व्यवस्थित वाढ ही झालेली बघायला मिळाली. जे इतर जेव्हा आपण रेग्युलर प्लॉट करतो, रेग्युलर जे बेसल डोस आपण पारंपरिक करत असतो, रँडम आपण खताचा भडीमार करत असतो, तर त्यापेक्षा ह्या ग्रेडमध्ये आपण जेव्हा व्यवस्थित आणि सुटसुटीत जेव्हा आपण खताचे ग्रेड टप्प्याटप्प्यात देत असतो तर त्यावेळेस आपल्याला उत्पादनामध्ये चांगली आणि व्यवस्थित ही वाढ झालेली बघायला मिळते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आजची जी तारीख आहे तर ती 7 एप्रिल आणि 7 एप्रिलमध्ये आजचे जे आल्याचे बाजारभाव बरेच शेतकरी पुन्हा विचारतील. तर आजचे जे छत्रपती संभाजीनगरमध्ये जे चालू असलेले बाजारभाव तर 21 रुपयापासून तर 23 रुपयापर्यंत बाजारभाव चालू आहे. 21-22चे सौदे जास्त आहे, 23 रुपयाचे सौदे हे रिअर आहे. त्याचनंतर सातारा सांगलीचे जे आहे तर 20 रुपयापर्यंत बाजार चालू आहे, 20 ते 21 रुपयापर्यंत सुपर आल्याचे बाजार, साताराचेही 20 ते 21, सांगलीचेही 20 ते 21. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ ऊस उत्पादक शेतकऱ्यासाठी होता. त्याचबरोबर आले उत्पादक शेतकरी बरेचसे कमेंट बॉक्समध्ये विचारतात की आजच्या आल्याचे बाजारभाव काय चालू आहे. तर हे आजच्या बाजारभाव आणि हे आजचा ऊस पिकाचा पहिला बेसल डोस कुठला घ्यावा त्याबद्दल आपण सविस्तर ही माहिती दिली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.